शिर्डीतील बहुचर्चित सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणातील आरोपी कोपरगाव दुय्यम कारागृहातून रुग्णालयात नेताना पोलिसांच्या हातावर तुरी देत फरार झाल्याची खळबळजनक घटना शनिवारी रात्री एक वाजेच्या सुमारास तहसील कार्यालयाजवळ घडली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव शहरातील दुय्यम कारागृह येथे कैद असलेला शिर्डीतील शेजवळ खून प्रकरणातील आरोपी योगेश सर्जेराव पारधे याला शनिवारी रात्रीच्या सुमारास रक्ताची उलटी झाल्याने त्याला वैद्यकीय तपासणीसाठी police head constable Pinu Baburao Dhakane यांनी दुचाकीवरून ग्रामीण रुग्णालयात नेत असताना वळणावर दुचाकीची गती कमी झाल्याचा फायदा घेऊन दुचाकीवरून उडी मारत पोलिसाला चकवा देत पसार झाला आहे. यावेळी पोलीस कर्मचारी पिनू ढाकणे यांनी प्रयत्न केले, परंतु अंधाराचा फायदा घेत तो पसार झाला. पिनू ढाकणे यांनी तात्काळ शहर पोलीस स्टेशन गाठून सदर माहिती दिली असून police head constable Pinu Dhakane यांच्या फिर्यादीवरून आरोपी योगेश सर्जेराव पारधे याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे साठ चोवीस भारतीय दंडविधान कलम दोनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी आरोपीच्या शोधासाठी तपासाची चक्रे फिरवली असून पथके रवाना करण्यात आली आहेत. घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा करत आहेत.